manojjarangepatil हे उद्या मुंबईला यायला निघतायत. अवघे काही तास शिल्लक आहेत, ते मुंबईला यायला निघतील. त्यासाठी त्या पार्श्वभूमीवर सरकारची काय तयारी आहे, ओबीसी समाजाचं नेमकं काय म्हणणं आहे, आता न्यायालयानं काही मत मांडलंय याविषयी जरांगेंना काय वाटतं, जरांगे अजूनही मुंबईला येण्यावर ठाम आहेत का, जरांगेंच्या आंदोलनाची तयारी कशी सुरू आहे, या सगळ्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे आणि बोलण्यासाठी स्वतः manojjarangepatil आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. manojjarangepatil जी, आधी तर स्वागत आपलं Pudhari Newsमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण सुरुवात करूया. आधी तर आत्ताचा जो न्यायालयाचा मुद्दा आहे तिकडे यायचं आहे, मात्र आधी तर तयारी कशी सुरू आहे, तयारी कशी झालेली आहे तुमच्या आंदोलनाची, काय तयारी दिसते तुम्हाला, किती ताकद दिसते मराठा समाजाची यावेळी मुंबईत येताना?
तयारी जोरदार आहे. मराठी आता घरात झोपत नाहीत. निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे. आता नाही तर कधीच नाही. ही संधी आहे समाजाच्या लेकराचं, पिढ्याना पिढ्याचं कल्याण करायचं, समाधानी सुखी करण्याचं. आता मी मॅनेज होत नाही म्हणून सरकार काही पण अडथळे आणतं. मी समाजाला मोठं करतोय म्हणून ते काय खपत नाही आहे. त्यामुळं आता काहीतरी कांगडे घोंगडे करायचे, आरोपीच्या पिंजऱ्यात मला उभा करायचं, असे काही पण नाटकं devendra fadanvisांकडून सुरू आहेत. गरिबाचा लढा जिंकून द्यायचा असतो, गरिबाचा लढ्याला न्याय द्यायचा असतो. गरिबाचं म्हणणं काय आहे, व्यथा काय आहे, वेदना काय आहे, मुख्यमंत्र्याचं काम असतं ऐकून घेणं आणि त्याच्यावरती मार्ग काढणं. असं लोकांना, मराठ्यांना वर्षानुवर्षे वेठीस धरणं चांगलं नाही ना. 45 वर्षापासून आमचं हेच चालू आहे. आता कुठंतरी आता पक्क सगळ्यांना माहीत झालंय, सरकारला पण आणि मराठ्याला पण, की मराठा आणि कुणबी एक हे आता नोंदी निघाल्यात. दुसरं हैदराबादचं दस्तऐवज आहे सरकारी नोंदीचा, हेही मराठ्याला सरकारला दोन्हीला माहीत झालंय. त्याच्यामुळं हैदराबाद सातारा संस्थांचं गॅझेटियर आहे, पश्चिम महाराष्ट्र सगळा बसतो. हे ज्यावेळेस माहीत झालं ना त्यावेळेस यांच्या लक्षात आलं की आता मराठ्यांना कायदेशीर रास्त मागणी त्यांना द्यावं लागतंय. मग आता जे आलं द्यायचं, तर मग काही पण कुटाने काढायचे. पण मी हटत नाही ना, मी हटत नाही, मराठा समाज हटत नाही. आरक्षण आता घेणारे आणि 100% मुंबईकडं उद्या सकाळी 27 तारखेला सकाळी 10 वाजता मी मुंबईकडे निघणार.
बरं, एक प्रश्न असा पडतो, मुळात मुंबईचा गणेशोत्सव फार मोठा असतो हे संपूर्ण राज्याला माहिती आहे, पोलिसांवर प्रचंड ताण असतो, अशा परिस्थितीमध्ये गणेशोत्सवातच मुंबईला येणं गरजेचं आहे का? म्हणजे आंदोलन पुढे ढकलताच येणार नाही अशी परिस्थिती आहे का? तुम्हाला काय वाटतं?
आंदोलन ढकलायची गरजच नव्हती ना, आंदोलन ढकलायची गरजच नव्हती. 4 महिन्यापूर्वी तारीख डिक्लेअर केली, त्यावेळेस गणेश उत्सव हे माहीत सुद्धा नव्हता आम्हाला. जरी असला तरी आमच्या धर्माचा उत्सव आहे. आम्ही काय तिथं आझाद मैदानाकडे यायलोत, बाकीकडे इकडं दुसऱ्या भागात मिरवणुका असतात किंवा दुसऱ्या भागात विषय असतो, आम्ही आडमुठे नाहीच आहेत. त्याच वेळेस मुंबईकराच्याही लक्षात आलं आणि महाराष्ट्राच्याही लक्षात आलं की 2 महिने झालं, 4 महिने झालं, मुख्यमंत्र्यांना मी स्वतः फोन करून सांगितलं होतं आम्हाला मुंबईला यायचं नाहीये, 26 तारखेच्या आत तुम्ही अंमलबजावणी करा आमच्या मागण्याची. जाणून बुजून केली नाही, याला दोषी कोण आता?
मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब आता जीवावर आले. तुम्हाला सगळ्यात जास्त सोपं सांगतो, मराठी जात मोठी व्हायला लागली, लेकरं मोठे व्हायला लागले, तर devendra fadanvisला ते होऊ द्यायचे नाही. हे मराठ्यांच्या आता लक्षात आलं. त्याच्यामुळे डाव चलत नाही, षडयंत्र चलत नाही. आम्हाला न्याय मिळणार, आम्ही मुंबईला जाणार, आरक्षण मिळवणार.
बरं, म्हणजे उद्या मुंबईकडे निघण्यावर तुम्ही ठाम आहात?
हा, मग का नाही, कशामुळे ठाम नाही? आम्हाला काय लोकशाहीनं अधिकार नाही दिला? कायद्यानं, संविधानानं, लोकशाही मार्गानं आपण आमरण उपोषण करणं कोणीच रोखू शकत नाही. इंग्रज रोखू शकले नव्हते, कारण ती मान्य आहे सगळ्याला. आम्हाला शांतता मान्य आहे आणि तुम्ही शांततेत करू देत नाहीत म्हणल्यावर मग कसं करायचं? हे कसं मग तर इंग्रज बरे होते, असं सरकार झालंय. तुम्ही नाही अडवणूक करू शकत, तुम्ही मराठ्यांचा वाटोळं नाही करू शकत, मराठ्यांचा गळा नाही घोटू शकत. तुम्ही आमच्या लेकराबाळांचे हाल होते, तुम्हाला काय होतंय? आमचे मरायची बारी आली इथं, तुम्हाला द्यायची वेळ आली की नुसतं पुढच्या वड्यात पुढच्या वड्यात नुसती चर्चा चर्चा, काय चर्चा आणि फिरच्या रे. अंमलबजावणी कधी करायची? चर्चा कवर. गिरीश महाजन साहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं आम्हाला, तुमची मागणी मराठा आणि कुणबी एक आहे अशी मागणी jarangepatil, आणि ही मागणी पूर्ण करायची असेल तर त्याला आधार लागतो, त्याशिवाय कायदे पारित नाही होत. आम्ही समिती गठीत करतो. मग जस्टिस शिंदे साहेबांची समिती गठीत केली, त्या समितीने 58 लाख पुरावे दिलेत, अहवाल सुद्धा सरकारजवळ दिलाय. <coughs> आणि मग अहवाल दिलेला असून सुद्धा आता त्यांना काढावं लागतोय, आता बोलायला जागा नाही राहिली, GR काढायला लागतो मराठा आणि कुणबी एकचा आधार मिळाला. दुसरं हैदराबादचं गॅझेटियर या सरकारी दस्ताऐवजी लागूच करावं लागतं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर लागूच करावं लागतं, आणि सातारा संस्थांचं गॅझेटियर सगळा पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात बसतो, यांना द्यावाच लागतंय आणि याला द्यायचं नाहीये म्हणून आता काहीतरी नाटक करायचं. आता बोलायला जागा नाही, वेळ मानवता दिला. आता तुम्हाला जानेवारी महिन्यात बहुतेक मागं पुढं होईल, तिथं आपण उपोषणाला बसलो होतो, त्यावेळेस सुरेश धस साहेबाला पाठवलं मुख्यमंत्री devendra fadanvis साहेबांनी, म्हणे आत्ताच सरकार स्थापन झाले, 10-20 दिवस झालेत, तुम्ही 2-3 महिन्याचा वेळ द्या, मग आम्ही अभ्यास करायला लावतो शिंदे समितीला आणि घेऊन टाकतो. 7 महिने झाले त्याला, 7 महिने, आता किती वेळ द्यायचा? यांना बोलायला जागा नाही, म्हणून काय करायचं तर आता खोटं नाटक काहीतरी पेरायचं आणि हे करायचं. आम्ही थांबत नसतो, मराठी जागे झाले आता, त्यांना माहिती आहे आता निर्णायक टप्पा आला इकडे आरक्षणाच्या आंदोलनाचा. आता आता मागं राहायचं नाही कुणी, आता मागं राहिले की मराठी हारली. त्याच्यामुळं आता सगळे तुटून पडलेत, राजकीय पक्षातले, शेतकरी सगळे. एक मराठा अस्सल जातवान अवलाद घरात झोपू शकत नाही आता. आणि जे घरी झोपन ना त्याला स्वतःला अपमान वाटणार आहे, आयला सगळा महाराष्ट्र मुंबईला लढायला गेलाय आणि आपण घरी झोपलो इकडे गावात. त्यामुळं राजकारणी राहत नाहीत, राजकारणी मागं राहिले का मराठ्या जीवावर मोठे होते, पुढं होऊ देणार नाहीत मराठे. मराठी आता आलेच निवडणुका पाडून टाकणार यांना, ठेवणार नाही, कारण तो आमच्या टायमाला लढायला येत नाही, आम्ही तो टायमाला यायचं का मग? म्हणून आता ना सगळे जागे झालेत, नोकरदार वर्गापासून शेतकरी, कामगार, रिक्षावाले, जिपावाले, टेम्पोवाले, कामगार, माथाडी कामगार, डब्यावाले, शेतमजूर, शेतकरी, डॉक्टर, शिक्षक, वकील, पोलीसमधले, महसूलमधले, राजकारणी मराठे अख्खे मुंबईकडे निघणार आहेत. सरपंच, सदस्य, पंचायत समिती, जिल्हा परिषदचे सभापती, सगळे मेंबर, नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री, अख्खे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, अध्यक्ष कोणी राहत नाही आता, सगळे मुंबईकडे निघाले. का नाही निघावं आम्ही? लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिलाय, त्या अधिकारानं लढतो, लढणार, कोणी रोखू शकत नाही आम्हाला, ना सरकार ना devendra fadanvis ना कोणी. जाणार आहे उद्या, निघाणार आझाद मैदानला, लोकशाही मार्गानं सगळ्या नियमात आमरण उपोषण शांततेत करणार.
बर, आपण ज्या पुराव्यांचा दाखला देताय ना, नोंदींचा दाखला देताय, त्या नोंदींवर प्रश्न उपस्थित केला जातोय. म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या आहेत सक्षणा सलगर, त्यांनी जाहीर सभेमध्ये म्हटलं की खोट्या नोंदी आणून ओबीसी आहोत असं म्हणाल तर ते चालणार नाही. छगन भुजबळ सुद्धा या आधी म्हणालेले आहेत. सत्ताधारी विरोधक दोघांकडूनही असं म्हटलं जातंय, दोघांकडून सुद्धा असं म्हटलं जातंय की खोट्या नोंदी आणतायत.
सगळ्यात जास्त या राज्यात आणि देशात ओरिजिनल नोंदी आणि ओरिजिनल ओबीसी जात कोणची असेल तर ती मराठी. 150-200 वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत त्या. यांना बाकीच्याला आरक्षण दिलं ना, ते आरक्षण ना मागा सिद्ध करून दिलं ना कसं दिलं, सगळं इंग्रजाचाच दस्तावेज उचलून दिलेला आहे. तरीही आमचं काय पोट दुखत नाही, बाकीच्यांचंही पोट दुखू नये आमच्या लेकराच्या बाबतीत, कारण लेकरं लेकरं असतात आणि राजकारण राजकारण असतं. राजकीय स्वार्थापोटी काही बोलायचं आणि गोरगरीब लेकरांची फसवणूक करायची आणि त्यांचे हाल करायचे, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवायचं, त्यांना नोकऱ्यापासून वंचित ठेवायचं, हे जरा बंद करा. आता भोळा बाबडा समाज मग आपण नाही राहिला. माझा मराठा समाज आता हुशार झाला, आम्हाला आमचं सगळं कळतं, आम्ही आमचं बघतो कसं मिळवायचं.
म्हणजे दाखले जे आहेत ते खोटे सापडलेत, नोंदी खोट्या सापडल्यात, हे आरोप जे केले जात आहेत ते खोटे आहेत असं म्हणताय तुम्ही थेटपणे?
अहो त्या काय, अहो भैया, त्या काय नोंदी मी शोध दिल्या का तुम्ही शोध दिल्या का कोणी शोध दिल्या? सरकारनं कायद्यात राहून समिती गठीत केली आणि त्या समितीनं म्हणजे कायद्यानं शोधल्यात, त्याचे 3 खंड केले तर तिन्ही खंड सरकारनं स्वीकारलेत.
हो. हम्म. हम्म.
ही मी तुम्ही कुणी नाही न शोधल्या, त्या कायद्यानं शोधल्या,
अगदी.
अधिकृत आहेत आणि ओरिजिनल आहेत.
हो.
ओरिजिनलला नाव ठेवतच असते, अशीच दुनिया आहे.
बरं, छगन भुजबळ म्हणतायत 10% आरक्षण दिलंय की मराठा समाजाला, आणखी कशाला पाहिजे असं ते विचारतायत.
त्याला काय कळत आहे हो, कशाला पाहिजे आणि काय पाहिजे? त्याला फक्त पद आणि ओबीसी मराठ्यात भांडणं लावता येतात, बाकी काय येत नाही. म्हातारापणाला सुद्धा देवा देवा करायचं दिलं सोडून आणि उगं दुही निर्माण करतंय, विनाकारण वाद निर्माण करतंय. पण आता ते होत नाही, त्याची काही काळजी नाही, कारण गरिबाच्या लक्षात आला तर ओबीसीच्या पण आणि मराठ्याच्या पण. मराठ्याच्या जर नोंदी सापडल्यात ना, मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे या मताचा आता गरीब ओबीसी आपल्या आपल्यात विनाकारण भांडण विकत घ्यायचं नको, कारण त्यांचा जर हक्क आहे, त्यांची जर जमीन सापडली, सातबारा सापडला, त्यांना दिली पाहिजे. तसंच नोंद सापडली तर आता गरीब मराठ्यांना दिलं पाहिजे. इतकं स्वच्छ मन साप मन, चांगलं मन हे गरीब ओबीसीचं आहे. त्यामुळं काय कोणी चिंता करायची गरज नाही. त्याला म्हणतो उद्योग बघतो आम्ही, बघतो कसं आरक्षण घ्यायचं.
बरं, बोलताना तुम्ही मगाशी 45 वर्षांच्या लढ्याचा उल्लेख केला, 1980 पासूनचा वगैरे मराठा आरक्षणाचा लढा आहे, सगळ्यांनीच तो पाहिलेला आहे, जवळपास सगळ्यांनाच माहिती आहे. आतापर्यंत सगळ्या सरकारांनी फक्त फसवलं मराठा समाजाला, फक्त फसवणूक केली असं म्हणताय तुम्ही?
आता सिद्ध व्हायला लागलं ते, आता सिद्ध व्हायला लागले. इथून पाठीमागं सगळ्या अभ्यासकांना सरकारने फसवलं, खोटं बोलून त्यांचा विनाकारण आयुष्य वायाला घालवलं सरकारनंच. सगळे संघटना असतील, सगळे पक्ष असतील, सगळे काय समन्वयक असतील, सगळे तज्ज्ञ अभ्यासक असतील, यांचा प्युअर वेळ वायाला घातला सरकारनं. का सिद्ध होतंय? मराठ्यांच्या नोंदी सापडल्या आणि आता द्यायची वेळ आली. गॅझेटियर सरकारी दस्तऐवज आहे, ती घ्यावा लागतो, तिन्ही पण गॅझेटियर.
हो.
मराठा आणि कुणबी एक हे GR आता काढावा लागतो, हे सिद्ध झालं. त्याच्यामुळं यांना आता वळवळ करता येत नाहीये, फक्त आता खोटं बोलायचं, कारण आज निर्णायक टप्प्यावर आंदोलन आलंय, आता आरक्षण मिळणारच आहे आणि मग खोटे नाटक काहीतरी पसरायचं. पण सगळे संघटना असतील, सगळे समन्वयक असतील, मोर्चे असतील, अख्खे एक झाले आता. त्यामध्ये आता शेवटची फाईट, नंतर बघू राजकारण. आता 40 वाटा आहेत आपल्याला, नंतर कोणी कोणत्या पक्षात जाऊ काही करू, पण आता मागं हटायचं नाही, जातीसाठी लढायचं. आणि मी मराठ्यांना माझा संदेश आहे, हात जोडून, माझ्यासाठी येऊ नका, कोणासाठी येऊ नका, पण या जातीसाठी मागं सरकू नका. आता सगळे जातीसाठी झटा. तुमचे माझे काही नाराज असेल बघू नंतर एक एक तोंडात देऊ एकामेकाच्या. आज ती वेळ नाही आता. जात आता संकटात आणली, अडचणीत आणली. आता मात्र जातीचं रक्षण करणं आपली सगळी जबाबदारी. कुणाला फोन केला नसन, कुणाला बोलिलं नसन, आम्ही मान सन्मान दिला नसेल, आमच्यावर रुसा, जातीवर रुसू नका. आता जातीसाठी बाहेर पडा. एकदा जातीच्या अंगावर गुलाल टाकून मोकळे होऊ, जात मोठी होईल, मग आपण आपलं राजकारण असेल, समाजकारण असेल, संघटना असेल, काय असेल ते आपण वेगळं वेगळं करीत बसा.
बर.
पण आज ती वेळ नाही आता. शेतकरी मराठ्यांपासून नोकरदार मराठ्यांपर्यंत, राजकारणी मराठ्यांपर्यंत, व्यावसायिक मराठ्यांपासून सगळ्यांना आता झुंजायची गरज आहे. पण शांततेत लक्षात ठेवा, सरकारला तेच पाहिजे. एका पण मराठ्यांनी दगडफेक जाळपोळ करायची नाही, एका पण, हे लक्षात ठेवा. सगळ्यांनी शांततेत, तुम्ही फक्त शांत बसा. तुम्हाला काय करायचं, 70 वर्षात जे आरक्षण मिळालं नाही, एका वर्षात मिळून दिलं 3 कोटी मराठ्याला शांततेच्या जोरावर. ही आपण रागीट येत, आपल्याला भडकीत येत, आणि मग ते त्यांना वाटतं हे काहीतरी करते. कोणाला मीडियाला प्रतिक्रिया देऊ नका, कोणाला उत्तर देऊ नका, कोणालाच देऊ नका.
बर.
सरकारची चर्चेला कोणी जायचं नाही, शांत राहायचं. आपल्याला उच केलं तरी काय नाही, आपल्या जवळ बी जाळपोळ केली कोणी सरकारने लोक पाठवून, डायरेक्ट ते पोलीस उचलून गाडीत फेकायचे, ते सरकारचे आम्हाला माहीत नाही म्हणायचं. आपण शांततेचा मार्ग स्वीकारा, 100% आपण ह्यावेळेस जिंकतोय. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, घरी कुणी झोपायचं नाही.
बर.
अस्सल मराठ्यांची अवलाद घरी झोपायचं नाही, आता नाही तर कधीच नाही. निर्णायक टप्प्यावर आंदोलन आले, घरं सोडा, हो द्या तोटे, तोटा होईल, काय व्हायचं तर द्या, शेतीचं थोडं नुकसान होईल, 2-4 दिवस काम बुडल, काहीचं पगार बुडल, काहीचं 10-5 हजार रुपये तोटा होईल, होऊ द्या, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जातीचं कल्याण होईल. आत्ताच प्रमाणपत्र मिळाले आहेत, हजारो करोड रुपये फायदा झाला आपल्या समाजाचा. हे पिढ्यांना पार होणार आहे, हे लक्षात राहू द्या. जेवढ्याच्या कुणबी नोंदी निघाल्यात त्यांनी सगळ्यांनी मुंबईला चला, आणि ज्यांच्या निघाल्या नाहीत त्यांनी पण मुंबईला चला. खानदेश विदर्भ कुणबीत असून सुद्धा ते भाव आपल्यासाठी झटतेत, ते पण मुंबईला यायलेत.
हो.
ते म्हणतात आमचा भाऊ आहे पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात, आम्ही तुमच्यासाठी यायला लागलोत मुंबईला, लक्षात ठेवा. म्हणून एकाही मराठीने घरात झोपायचं नाही. अस्सल खानदानी अवलाद मराठीची घरी झोपू शकत नाही. जे झोपन ना त्याला आमच्या करोडो मायमावल्या सगळ्यांच्या ताई घरात झोपू सुद्धा देणार नाहीत. त्या सांगतील सगळं राज्य लढायला गेलंय, सगळं राज्य आपल्या लेकरा बाळासाठी झुटतंय. ते jarangepatil उपाशी तपाशी राहतील पोराबाळासाठी, आपल्या रक्त जाळतंय आणि तुम्ही घरात झोपलात का? आणि जो गावात राहिला, शहरात राहिला, गल्लीत हिंडणार ना, तो मनाला त्याला अपमान वाटणार आहे की सगळं राज्य लढायला गेलं, जात जिंकायच्या टायमाला तर आपण घरी होतो, आपण गद्दाराची आधीच जाऊ. त्याच्यामुळं घरी मराठी कोणी थांबत नाही, सगळे मुंबईकडे निघणार आहेत, सगळे टोटल शांततेत.
बर, तुम्ही निर्णायक टप्पा हा शब्द जेव्हा वापरताय ना तेव्हा वारंवार तुमच्या आधीच्या आंदोलनांची आठवण होते. म्हणजे मागच्या 2 वर्षांमध्ये जवळपास 6-7 तुम्ही उपोषणं केली, प्रत्येक वेळी जवळपास निर्णायक टप्पा आहे असं समाजाला वाटत होतं. काही वेळेस तुम्ही सुद्धा म्हणालात, त्यावेळी आणि आत्ताच्या वेळीमध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला?
काहीच नाही. वेळोवेळी मला मराठा समाज ओबीसीत घालायचा आहे, त्यामुळे चार पावलं मागं पुढं सरकावं लागत होतं समाजाच्या लेकराच्या कल्याणासाठी. मी माझ्या स्वार्थासाठी नाही लढत, समाजाचे पोरं सुखी समाधानी व्हावेत, ते अधिकारी बनले पाहिजेत, उच्च शिक्षण झाले पाहिजेत. आज शिक्षण करणं लय महाग झालंय, म्हणून मला वेळोवेळी चार पावलं मागं पुढं सरकून समाजाला रिझल्ट पण दिलाय मी. 58 लाख नोंदी म्हणजे 3 कोटी मराठी आरक्षणात घातले सुद्धा.
हो,
काय असतं शेवटी आपल्याला टिकायचं आरक्षण द्यायचंय, त्याच्यामुळं आपल्याला ती प्रक्रिया करावं लागायचं. आता निर्णायक टप्पा का म्हणतो, त्यावेळेस मराठा आणि कुणबी एक हे JR काढण्यासाठी त्याची अंमलबजावणी घेण्यासाठी आधार नव्हता. आता आधार मिळाला 58 लाख नोंदीचा, तो मी थांबवून थांबवून सरकारला अहवाल द्यायला लावलाय, स्वीकारलाय सरकारनं. म्हणजे आता एक बाजू आमची पक्की झाली, त्यावेळेस थोडी पक्की कमकुवत होती.
बर.
गॅझेटियर सगळे 13 महिन्यापासून अभ्यासाला घेतले, हैदराबादच्या गॅझेटियरसह सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅझेटियर, औंध संस्थांच्या सगळ्या नोंदी अभ्यासाला घेतल्या, 13 महिन्यापासून अभ्यासाला घेतलंय त्यांनी. त्याच्यामुळे आमची बाजू आता पक्क्या झाल्यात, म्हणून निर्णायक टप्पा आहे.
हम्म हम्म
आता नाही तर मग कधी नाही, आता निर्णायक टप्पा आहे, आता विजयच होतोय मराठ्याचा. फक्त मराठ्यांकडे एकच आव्हान आहे, हात जोडून विनंती आहे, फक्त तुम्ही घरी राहू नका.
हम्म
तुम्ही घरी राहिले ना, जात हारली, लेकराचं आयुष्याचं वाटोळं झालं.
हम्म
पोरं बाळं, पोरी बाळी, लेकी बाळी तुम्हाला शापशिवाय देतील की तुम्ही घरात बसलात म्हणून आज आमच्यावर ही दशा आहे आता.
हम्म
त्याच्यामुळे मराठ्यांना आता घरी बसायचे दिवस नाहीत. काही सत्ताधारी सरकारला भिवून, आमदाराला भिवून जर घरात बसतील तर तुमचेच लेकरं बाळ तुम्हाला म्हणणार आहेत, पप्पा मम्मी आपलं सरकार आहे, मग काय मला आता आपला नेता फीस भरणार आहे का, मला नोकरी लावणार आहे का फुकट? याचं उत्तर नाही आहे. म्हणून इथं जातीचा प्रश्न आहे आता, राजकारणाचा नेत्याचा नाही आहे. म्हणून सगळ्याला ह्या लढ्यात उतरणं खूप गरजेचं आहे. नसता लेकरं उद्या शापशिव्या देतील, तुम्ही आज नेत्यासाठी पळालात, प्रचार केला, सगळं केलं, तीच नेता devendra fadanvis आज आपल्याला आरक्षण देत नाहीये, तुम्ही घरी जपून काय करता? तुम्ही उद्या पक्षाचं काम करा, पण आज मराठ्याच्या लढाईत उतरा, आमचं आयुष्याचं कल्याण होणार आहे त्याच्यामुळं. कारण हे सगळ्यांसाठी जडतोय मी, गोरगरिबाचंही कल्याण, श्रीमंताचंही कल्याण या आरक्षणातून होणार आहे. अनेक योजना आहेत, अनेक शिक्षणामध्ये फायदे आहेत, नोकरीमध्ये फायदे आहेत. आज रोज पोरं नोकऱ्या लागायला लागलेत, मराठी घरी नाही झोपू शकत. तुम्ही उद्या बघा लाट कशी मराठ्यांची, मुंगी सुद्धा शिरता येणार नाही अशी लाट येणार.
बरं, आत्ता अशी एक परिस्थिती दिसते समाजामध्ये की काही वक्तव्य अशी केली जात आहेत, आता ती जाणून बुजून केली जात आहेत का त्यांचं मतच ते आहे, आपल्याला त्याविषयी बोलता येणार नाही, पण मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद लावण्याचा प्रयत्न होतोय का? हिंदू सण आहे असं सांगून हिंदू विरुद्ध मराठा असा वाद लावण्याचा प्रयत्न होतोय का? असा जर प्रयत्न होतोय असं तुम्हाला दिसतंय का मुळात? आणि दिसत असेल तर मग तुम्हाला काही आवाहन करायचं आहे का त्या बाबतीत?
अरे मी मुंबईकरांना मागच सांगितलं की आमचा काही दोष नाही. हे devendra fadanvis आहे, एकदा हिंदू म्हणन, एकदा ओबीसीचं रक्त म्हणन, एकदा म्हणन महा DNA हिंदूचा आहे, एकदा कोणाचा म्हणन, मागं धनगराचा म्हणत होता तो, धनगराला फसिलं, पहिल्या कॅबिनेटला देतो म्हणला, दिलं नाही आरक्षण. त्याची चाल आहे. मराठ्याचं आंदोलन असलं की धनगराला जवळ करायचं आणि धनगराचं आंदोलन असलं की मराठ्याला जवळ करायचं. आपण हिंदू लोकांनी शाणं होणं गरजेचं आहे. तुमचा सण आहे तो आमचा आहे, आम्ही पण हिंदू आहेत, तुम्ही पण हिंदू आहेत. सण लोकमान्य साहेबांनी कशासाठी उभा केला? अन्याय अत्याचार होतोय म्हणून एकजुटीने येऊन संघर्ष करायचा, न्याय मिळवायचा. आम्ही सुद्धा गणपती बाप्पाच्या याच्यात आम्ही सुद्धा न्याय मागायला तुम्हाला कुठं त्रास द्यायलो? आणि मुंबईकरांना आणि त्या जे हिंदू म्हणतोय devendra fadanvis त्यांनाही सांगणं आहे माझं, आम्हाला एक रस्ता द्या, आम्ही आझाद मैदानाला जाऊन बसतो. मधून जर यायचं म्हणलो आम्ही तर मग आमचा आडमुठपणा आहे, मग आम्ही देवदेवताला हिंदू धर्माला अडचण आणतोय असं. आम्ही मधून यायचं म्हणतो का सगळी मुंबई जाम करायला? आम्हाला एक रस्ता द्या, आम्ही डायरेक्ट आझाद मैदानाला जाऊन बसतो, कारण तिकडं मिरवणुकाचा विषय नसतोय. आम्ही वेगळ्या मार्गाला आहेत, तुम्ही वेगळ्या मार्गाला आहेत, हे भांडणं लावायचं काम करतो devendra fadanvis. म्हणजे त्याच्या स्वार्थासाठी हिंदू म्हणन, ओबीसी म्हणन, वेगळ्या वेगळ्या जातीचं जोडून घेईन आणि त्याचं साधून घेतो तो.
बर
आणि आपलं आता आम्ही हिंदू नाहीत का, मग आमचं नाही वाटलं होत. आमच्याविषयी चांगली भावना असावी, आम्ही गरिबाचे लेकरं आहेत.
बर
आज तुमच्या मुंबईत यायला लागलो, तुम्ही तांब्याभर पाणी भाकर दिली पाहिजे.
बर, एक शेवटचा प्रश्न असा विचारतो की आता अवघे काही तास उरलेले आहेत तुम्ही मुंबईकडे यायला, त्याआधी न्यायालयानं जो निकाल दिलेला आहे वगैरे त्या सगळ्यावर चर्चा झालेली आहे आपली, पण आता या शेवटच्या काही तासांमध्ये तुम्ही शेवटचा काही इशारा सरकारला देऊ इच्छित आहे? अल्टिमेटम संपायला काही तास उरलेत, नेमकं काय हवंय, काय झालं तर तुम्ही मुंबईला येणं टाळू शकता, नेमकं काय हवंय मराठा समाजाला?
सगळ्या 8-9 मागण्या आहेत, त्या 8-9 मागण्यांची आम्हाला आता GR काढून त्याची मंजुरी देऊन अंमलबजावणीच पाहिजे. त्याशिवाय आम्ही हटू शकत नाहीत, कारण आमचं संविधानात कायद्यात बसणारं आरक्षण आहे. आमची गैरमागणी नाही, लोकशाहीला धरून आहे, त्यामुळं आम्ही सोडत नाहीत. आता आम्ही येणार आहेत. मान्य न्यायदेवता आम्हाला पण न्याय देईल. आमचेही वकील बांधव आता आमची बाजू मांडतीलच, कारण न्यायदेवताचं एक असं आता सगळ्यांचं श्रद्धास्थान म्हणा त्याला, किंवा अशा स्थान आहे की तेच गोरगरिबांना न्याय देऊ शकते. सरकार कधी देऊ शकत नाही कोणाला न्याय. एकच ठिकाणी गरिबांचं, गरीब लोकांचं, ते म्हणजे न्यायमंदिर, न्यायदेवता, न्यायालय, याच्याशिवाय दुसरीकडे नाही. त्यांचा जरी त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं असलं तरी आता आमचेही वकील बांधव म्हणणं मांडतील आणि न्यायदेवता 100% आम्हाला परवानगी देणार, कारण आमरण उपोषण रोखू शकत नाही. इंग्रजांनी रोखलं नाही आमरण उपोषण. शांततेचं आंदोलन रोखायचं कसं? माननीय न्यायदेवतेनेच सांगितलेलं आहे, आझाद मैदानावरती शांततेत लोकशाही मार्गानं कायद्याचे नियम पाळून आंदोलनं करण्याची जागाच आझाद मैदानाला सगळ्याला आखून दिलेली.
हो,
आम्ही पण तिथंच लोकशाही मार्गाने शांततेत आमरण उपोषण करायला चाललोय. आम्हाला न्यायदेवता नाही रोखू शकत.
नाही खरं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आता तुमची बाजू मांडण्यासाठी सुद्धा वकील मंडळी न्यायालयामध्ये जातील आणि मग न्यायालयामध्ये गेल्यानंतर न्यायालय त्यावर काय निर्णय देतं यावर अवलंबून असणार आहे की आता तुम्ही मुंबईत येणार, मुंबईत आल्यानंतर ते आंदोलन होणार का, न्यायालयाची परवानगी असणार का, परवानगी नसेल तर आंदोलन होणार का, आंदोलनाची जागा बदलणार का, या बऱ्याच गोष्टी आता न्यायालयाच्या निर्णयावर सुद्धा अवलंबून असणार आहेत.
न्यायदेवता आम्हाला सुद्धा न्याय देणार. 100% आम्हाला आशा आहे की न्याय देणार.
खूप खूप धन्यवाद मनोज जरांगे पाटीलजी, तुम्ही Pudhari Newsला हा वेळ दिलात आणि आपली भूमिका स्पष्टपणे मांडलीत यासाठी.
धन्यवाद दादा.